Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
मी वाशिंद ग्रामपंचायतचा तीन नंबरचा सभासद आहे. बऱ्याच वेळा या कचऱ्याच्या बाबतीत सांगून झाला. ते तुम्हाला बरं वाटतंय का? काल तुम्ही इथनं परवाच्या दिवशी पालखी घेऊन इथनं साई भक्त स्वामी भक्त गेले तुम्ही पालखी घेऊन. कोणीतरी काहीतरी बोलेल या कचऱ्याच्या बाबतीत. त्या आता भगिनी चालल्यात बघा, ते पोरी चालले नाकावरती हात देऊन. इथं तुम्ही लोकांनी म्हणजे जनतेने पण करदात्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे. हे जे चाललेलं आहे बरोबर नाही. चला ते मड पॅटर्न करू, जो क- खर्च केलेला आहे तो रस्त्यावरती, आणि पुन्हा आत्ता रस्ता करतात म्हणजे काय, त्याला काय समजायचा? लोकांना स्वच्छता द्या, पाणी स्वच्छ द्या. हेच.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
बंधूंनो, आज वाशिंदची समस्या फार बिकट झालेली आहे. फार बिकट म्हणजे बिकट. वाशिंद वा जसं वाढत चाललं तशी घाण वाढत चालली, तो कोणी लक्ष देत नाही. आणि जे आलेलं आहे अपोजिशन एकच मनुष्य दिसतो मला फिट का तो वाकडापणा घेतो, त्याला आशा नाही का मला निवडून द्या, मला हे करा, अजिबात आशा नाही.
ये स्वामी आहे.
पण ते कोणी लक्ष देत नाही. पाण्याचं जसं त्याच्यामुळे आमच्या घरातली ते पाण्यामुळेच ते समज आहे. त्यामुळे लक्ष वा एक मिनिट एक मिनिट वा असं उभं राहून चालणार नाही, धोका आहे. एवढं बोलून माझं भाषण. दवाखान्यासमोर घाण, कोण दवाखाना दवाखान्यात कोणी सांगत नाही. जिल्हा परिषद हॉस्पिटल जिल्हा परिषद हॉस्पिटल समोर ही परिस्थिती. हां, वाशिंद राहिली नाही पहिल्यासारखं, पहिल्यासारखं वाशिंद राहिले आता. जसे जसे वाशिंदचे होता आणि ते जिंदलमध्ये तर आपलं जिंदलमध्ये अजिबात कोणी, त्याच्यामुळे वाशिंद क्लायमेट पण चेंज झालं आणि फार गरमी फार वाढली. हे असं नाका रोग होईल असं मनुष्याला.
नमस्कार, सत्यमेव जयते. मी वाशिंद वाशिंद ग्रामपंचायतचा तीन नंबरचा सभासद आहे. बऱ्याच वेळा या कचऱ्याच्या बाबतीत सांगून झाला.
जाग्यावरती पण नेला, आज परत पण नाही. त्यांची काय ते इगो आहे, इगो आहे तर इगो वापरण्याकरता त्यांनी ते कचऱ्याकरता लोकांना, गाववाल्यांना कम्प्लीटली कचऱ्यात टाकलं आहे. आणि आता थोडासा असा वाटते का हे जे चाललं आहे ते तुम्हाला बरं वाटतंय का? काल तुम्ही इथनं परवाच्या दिवशी पालखी घेऊन इथनं साई भक्त स्वामी भक्त गेले तुम्ही पालखी घेऊन, कचरा तुम्हाला दिसला नाही. मी पण दोन दिवस वाट बघत होतो तुमची का बाबा दोन दिवस कमीत कमी कोणीतरी काहीतरी बोलेल, कोणीतरी काहीतरी बोलेल या कचऱ्याच्या बाबतीत. कचऱ्याच्या बाबतीत आहे, पाण्याची समस्या आहे, बऱ्याच काय काय गोष्टीची समस्या आहेत. काय कोणी एकाने पण कुठली कमेंट नाही टाकली, टाकायला पाहिजे होती, मला अपेक्षा होती कोणीतरी टाकेल. म्हणजे गावा आता एक जणांनी टाकली होती, ज्याला त्रास होतो त्यांनी, तर त्याला लगेच एक हे दिला, त्याला त्याला प्रतिउत्तर दिला. प्रतिउत्तर म्हणजे ग्रामपंचायतच्या कोणी मेंबरनी नाही दिला, ग्रामपंचायतच्या सदस्यांनी पण नाही दिला. दिला तर तो एजंट, ग्रामपंचायतचा एजंट का त्याची जे अतिक्रमण आहे तो तुटावा नाही म्हणून ग्रामपंचायतच्या बाजूने त्यांनी ते हे दिला का दोन दिवस पाऊस, दोन दिवस कचरा उचलला जाणार नाही, पाऊस पडलाय, मग पाच महिने चार पाच महिने पाऊस पडलाच नाही का? तेव्हा कचरा उचलला जायत होता ना, का नव्हता उचलला जायत? मग तेव्हा जर कचरा उचलला जायत होता, मग आता काय मग प्रॉब्लेम काय? इथेशी काल पालखी गेली, आत्ता मग कोणी येऊन बघावं ना इथेशी काय परिस्थिती आहे इथे. आत्ता मला उभा नाही राहत, परवाच्या दिवशी पण मी उभा राहिलो होतो तिची, तो अतुल पाटील पण तो मा घरी गेलो तर अंगण्यामध्येच उलटी झाली. अशा परिस्थितीमध्ये लोक त्या आता भगिनी चालल्यात बघा, ते पोरी चालले नाकावरती हात देऊन. काय का हो जगदाळे साहेब, हाय का इथं उभा राहण्याची लायकीच आहे का आपण?
तुम्ही भाग घेता, आनंदाची गोष्ट आहे.
हां नाही नाही, मग लोक पण शेकडोनी लोक, शेकडोनी, शंभर नाही निसते, एक शेकडा नाही, शेकडोनी लोक इथनं गेली त्या दिवशी.
वाशिंदमध्ये
अरे एकाची पण हे नाही बोलण्याची किंवा करण्याची, हां ते तर करायला पाहिजे होतं का नाही? अरे वा, म्हणजे मला तुम्ही निवडून दिला म्हणजे, आणि मी तिथला मी प्रत्येक वेळेला सांगतो तर मी कुठला वशेळा नाही, कुठला कॉन्ट्रॅक्ट घेत नाही, गरज नाही पडलेली आणि घेणार पण नाही. तर ह्या गोष्टी थोडासा इथं तुम्ही लोकांनी म्हणजे जनतेने पण, करदात्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे. घाणीजवळ आता इथेशी उभा नाही राहोत, उभा राहत नाही त्याशी का बाबा कुठल्या परिस्थितीमध्ये उभा राहायचा का काय करायचं आहे. काय थोडासा प- जनतेने, पब्लिकनी पण लक्ष दिला पाहिजे. काय आता मी हे बोलतोय आणि पुढे पण मी उपोषण करणार आहे, तुम्हाला स्पष्ट सांगतो. आणि बाळू जे की बोलतो ते करतो, चॅलेंज देतो तुम्हाला मी. मग त्यावेळेला मी कॉम्प्रोमाइज नाही करणार का आदल्या दिवशी त्या कुठल्या तरी हॉटेलला बसायचा, निसर्ग विसर्गाला ना मग तिथं ठरवायचा ना, मग सव्वीस जानेवारीला जाऊन तिथे पुन्हा ते पाणी घ्यायचं तिथून आणि उपोषण सोडायचा. मी पूर्ण कामं करील तेव्हाच उपोषण सोडील. नाही काय राग येतो, संताप होतो, कामं करत नाही बोलत तर काय, चला ना, नाही तर हे जे चाललेलं आहे बरोबर नाही. चला ते मड पॅटर्न करू. मडला अशीच जनरल सभा घेतली, म ग्रामसभा, आणि त्याच्यामध्ये हटवलं ते सरपंचाला, हाय ते सगळा तो पॅटर्न करूया. हे काय किती दिवस करायचे हे बाकीचे उद्योग, कशासाठी करायला पाहिजे ते? शिकार झाला यांचा. आणि काय नाहीतरी ग्रामपंचायत त्यांना त्यांनी विकतच घेतलेली आहे. त्या दिवशी मी बोललो इथनं जेव्हा पालखी गेली तेव्हा ग्रामपंचायतमध्ये बोललेलो आहे काय का बाबा इथेशी जो चालला आहे काय ते ते फक्त लोकांना स्वच्छता द्या, लोकांना स्वच्छता द्या, पाणी स्वच्छ द्या, हेच हेच ह्याच्यात करता ग्रामपंचायतमध्ये. आणि आमची मिटिंग, अहो मिटिंगला आता कोणी यायला बघत नाही, तर खूप झाली त्या दिवसाची मिटिंग मंगळवारची, यायला बघत नाही कोणी. जे चांगले सभासद आहेत, चांगले मेंबर आहेत खरोखर, तर ते यायला बघत नाहीत. का नाही यायला बघत? आता बाकीचे पण बघतो. अहो तुम्हाला मागे मी हिशोब दिलेला आहे, हिशोब दिलेला आहे. आणि तिथे जी आज गाड्या जायत नाही बोलतो म्हणजे मग गेल्या वर्षी जो लाखो रुपये खर्च केला तो कुठे गेला? लाखो रुपये खर्च केला गेल्या वर्षी तो कुठे गेला? त्याचा पण तू आणि दाखवला आहे सगळ्या पब्लिकला पण करदात्यांना जो क खर्च केलेला आहे तो रस्त्यावरती. आणि पुन्हा आत्ता रस्ता करतात म्हणजे काय, त्याला काय समजायचा? आणि तुम्हाला जर पब्लिकला काय बोलायचंच नसेल तर कसा होणार ते? आणि माझा काय स्वार्थ आहे त्याच्यामध्ये? आम्ही तो वाईटपणाच घेतो आणि घ्यायचाच आहे, कारण तुमच्यामुळे तुम्ही निवडून दिला ना अपक्ष म्हणून, अपक्ष निवडून दिला म्हणून तुमच्याकरता ते करत आहे. नाही तर हे असे पदाबिदा लात मारतो पदांवरती बाळू जगे पदा आमच्या पायाशी खेळतात, नाचतात आमच्या पायाशी, सत्कार आमच्या पायाशी नाचतात खेळतात. मी सत्कार बित्कार पण ज्याचा घ्यायचा आहे ना तो भले एखादा फाटका गरीब माणूस एक फूल पण दिला त्याच्या समाधानाकरता सगळ्या बाकीच्या गोष्टी केल्यात. हे बाकीचं काय प्रत्येक वेळेला बघितलं, प्रत्येक वेळेला टाकत आलं आज पर. आणि राग जास्ती मला परवाच्या दिवशी शेकडो लोक तुम्ही गेल्या तिथनं, शेकडो लोक या रस्त्याने गेल्यात आणि तुम्हाला सगळीकडे कचरा. आता ते हे बंधू उभे राहिलात, वास येत नाही का तुम्हाला? हां, मग कधीच कोणीच काय बोलायचं नाही. कुठं वाशिंदमध्ये राहता का?
नाही मग कधी कोणी बोलायचंच नाही का? आज तुम्हाला जाता नाही, थांबता नाही तिथेशी. मी पुन्हा आता तुम्हाला सांगतो, जर नसेल तुम्हाला हे करायचं, अहो बस झाला, कोणाला घाबर. आणि यांनी ते एजंट दलाल ठेवलेले आहेत, दलाल एजंट ठेवलेलेच आहे यांनी, प्रत्येक वार्डामध्ये ठेवले आहेत. बघा ना आता परवाच्या दिवशी त्या बाळा रोटेनी हे टाकली तर लगेच त्याला उत्तर, दोन दिवस कचरा उचलला जाणार नाही. अरे दोन दिवस कचरा उचलला जाणार नाही म्हणजे काय? हा पाऊस पडला म्हणून. अरे चार पाच महिने पाऊस पडला ना, खूप पाऊस पडला ना चार पाच महिने. काय मी प्रत्येक गोष्टी तुमच्या मांडल्यात. आता मी नंतर पुन्हा लागला तर त्या याच्यामध्ये टाकेल मी काय काय मांडल्यात, प्रत्येक मिटिंगला मांडलेलं आहे. हा हो, आता काय मी सांगतो, सहा गाड्या घ्या कचरा करता, दोन गाड्यांची व्यवस्था केली ती पण कंपनीकडनं, आणि जिंदाल कंपनीचे. ती शाळा चालू झाल्यापासून जिंदाल कंपनीच्या तिला घरपट्टी नाही लावलेली, सगळे पुरावे आहेत माझ्याकडे. आणि आपली पोरं चाले, गरिबांची पोरं, शेतकऱ्यांची पोरं, कष्टकऱ्यांची पोरं शाळेमध्ये जातात, त्यांना रुपये पैसे कमी करत नाही आपली विद्या सरस्वती विद्यालय. त्यावेळेला पण मागच्या वेळेला पण मी हे केलेलं आहे, ते मागच्या वेळेला पण शाळेमधले हे केलं आहे, क्लिप बनवलं आहे. पण तुम्ही मेहरबानी करा बघा, नाही तर मग सोडून चालला होता राजीनामा द्यायचा, झाला ना सगळा काय. पण लोक म्हणतात आम्ही तुला जे निवडून दिला, संघर्ष केला तुझ्यासाठी, बाळू जगे तुझ्यासाठी संघर्ष केला आणि तुला आम्ही तिथं पाठवला. काही लोक आमच्याकडे येऊन गेले का त्याला कशाला मतदान करता, त्याला पाडलाच पाहिजे. सगळ्यांनी प्रयत्न केला माझ्या विरुद्ध, सगळ्यांनी. काय म्हणून आता मी तुम्हाला विनंती करतो, मी काय आता राजीनामा देणार नाही, फक्त मी ते अजेंडा येत जातील, त्याचा जमा खर्च बघत जाईल आणि तुमच्या परत पोचवत जाईल मी काय, आणि ते बघून तुम्हाला काय निर्णय घ्यायचा ते घ्या. चला ठीक आहे, एवढा बोलून संपवलो. सत्यमेव जयते.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.